ह्या बघ, मी चेन आणली, कशी आहे सांग की.
होयला, कसली भारी चेन आहे ग. कालच मी तुला आणणार होतो असली चेन, फक्त तीस रुपयाला.
सोन्याची आहे.
मग आधी सांगणे सोन्याची आहे म्हणून.
अरे, लोक म्हणतात बायकांमध्ये मेंदू कमी असते, माझ्यात पण कमी आहे का?
तुझ्यात कमी नाही, तुझ्यात मेंदूच नाही. इथं वय सुनी, तुला हुडकत अख्खं गार्डन पालत घातलो. चल घरला लवकर, ढिगारा कामं पडल्यात.
काम करते, पण मला दर महिन्याला पगार पाहिजे.
ओके डन, दिली, पण एका अटीवर.
कोणती अट?
पगार वेळेवर दिला जाईल, पण कामात चूक जर झाली तर थेट कामगार बदलण्यात येईल. अगं घर इकडं आहे.
ओ मॅडम, तुम्ही कुठले आहे?
मी लातूरची आहो, तुम्ही कुठले आहो?
मी लग्न झाल्यापासून कुठलाच राहिलेला नाही.
सुनबाई, सासूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ग?
टेन्शन. रोज मीच का जेवण बनवू? हे कुठलं कायदा आहे?
अख्ख्या दुनियेचा कायदा आहे, कैद्याला जेवण सरकारच देते. का रोज संध्याकाळी तर खिचडीच करतेस की?
सारखं सारखं मोबाईल बघून माझे डोळे खराब होणार वाटतं.
अगं मग मला बघत जा की.
मग डोकं खराब होतंय.
डोकं नसणारी बाई डोकं खराब होते म्हणते.